तडकल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नाताळ सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
नाताळ सणानिमित्त तडकल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये पर्यावरण संरक्षण या विषयाला अनुसरून विविध वेशभूषा विद्यार्थ्यांनी केल्या होत्या. यासाठी वेदिका सोनटक्के, आदिती मोरे या विद्यार्थ्यांनी पर्यावरण संरक्षणाचं महत्त्व सांगितलं. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष प्रदीप तडकल, प्राचार्या पल्लवी तडकल यांची प्रमुख उपस्थिती होती. शाळेतील शिक्षिका संगीता रणदिवे, बानुबी शेख, नम्रता बनसोडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
आज आमच्या शाळेमध्ये आम्ही ख्रिसमस सेलिब्रेशन हे उपक्रम राबवलो, पण या उपक्रमामध्ये इको फ्रेंडली म्हणजे पर्यावरणमुक्त, प्रदूषणमुक्त, विरहित असे आम्ही एक थीम ठेवून फॅन्सी ड्रेस चं अरेंज केलं होतं. त्यानुसार आमच्या इथल्या सर्व विद्यार्थ्यांनी save water, save tree, WhatsApp याच्याबद्दल काही दुष्परिणाम होतात याबद्दल त्यांनी आपल्या पोस्टरच्या माध्यमातून व्यवस्थितरित्या इथे माहिती सांगितलेली आहे. तर या कार्यक्रमाला यशस्वीरित्या आमच्या मुलांनी सहभाग दिलेला आहे.